नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परकंदी या ठिकाणी बालबाजार आयोजित केलेला आहे आणि बालबाजारात इथे उत्साहाने आणि अतिशय आनंदाने या ठिकाणी सगळे पालकवर्ग आणि ग्रामस्थ आलेले आहेत. तर चला आपल्या शाळेचा बाजार बघूया. आमच्या बाजारात या ठिकाणी खाऊ गल्ली आहे. बघा, खाने वाले को खाने का बहाना चाहिए. बघा किती छान माणसं खात आहेत, मंचुरियनची भजी खात आहेत. आणि या ठिकाणी वडापावचा स्टॉल आहे, उपनडा चिक्की आहे, भेळ आहे, साबुदाणे वडे आहेत, बटाटे वडे आहेत,
मंचुरियन आहे.
या ठिकाणी मंचुरियन भजी, त्याची चटणी आहे आणि मंचुरियन भजी चक्क संपत आलेली आहे. मस्त प्रकारे या ठिकाणी खाऊ गल्ली उभारलेली आहे. बेकरीचे प्रोडक्ट सुद्धा आपल्या बाजारात विकायला ठेवलेले आहेत. शेंगदाणा चणापुडी आहे आज आपल्या बाजारात. छोटे छोटे चॉकलेट सुद्धा आपल्या बाजारात ठेवलेली आहेत. सगळ्यांनी या, सगळ्यांनी भरपूर घ्या. भाजीपाला या ठिकाणी दिसतोय. आमच्या बाजारात गर्दी बघा किती झालेली आहे. दुकानावर भरपूर गर्दी आहे आमच्या शाळेच्या बाजारात. एक मिनिट, एक मिनिट, इकडे इकडे बघा मावशी, तुम्हाला काय वाटतंय बाजाराबद्दल आपल्या शाळेच्या? काय वाटलं?
छान वाटतंय.
आवडला का बाजार तुम्हाला शाळेचा?
आवडला.
काय वेगळं दिसलं तुम्हाला या बाजारात?
सगळं भेटलं ना, भाजीपाला.
सगळ्या जसं आठवडे बाजारात ज्या सगळ्या गोष्टी असतात तसं इकडे तुम्हाला सगळं दिसलं का?
हा, दिसलं.
दिसलं ना? आवडला ना बाजार?
आवडला.
बाबा, इकडे या. तुम्हाला काय वाटलं आपल्या बाजाराबद्दल? इकडे या, सांगा जरा. या या, इकडे येऊन सांगा. या इकडे आणि मोठ्याने बोला, जे बोलायचं ते मोठ्याने सांगा. काय वाटलं तुम्हाला बाजाराबद्दल सांगा.
छान वाटलं, छान.
काय अजून काय सांगा ना.
आता काय सांगायचं, चांगलं आहे, एकदम चांगला आहे. हा.
चांगलं वाटलं ना? सगळ्या वस्तू तुम्हाला मिळाल्या का मुलांकडून?
हा, चांगलं. हा.
मुलांनी व्यवस्थित दिल्या का सगळ्या गोष्टी?
दिले, दिले.
त्यांना समजतंय का पैसे कसे द्यायचे, कसे घ्यायचे, कळतंय का?
समजतंय, समजतंय.
आभारी आहे. आमच्या या शाळेच्या बाजारात फक्त खाऊ गल्ली आणि भाजीपालाच नाही, तर आमच्या या बाजारात स्टेशनरी सुद्धा आहे, किराणा माल सुद्धा ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर घरगुती उपयोगी लागणारं साहित्य सुद्धा आहे. त्याचप्रमाणे मेकअपचं साहित्य सुद्धा आमच्या बाजारात ठेवलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं हे सगळं बघून?
आम्हाला खूप छान वाटतंय. बाजार नाही तर वेगळा आणि डाळी वगैरे, वह्या, मुलांच्या शाळेचं वस्तू पण आहेत आणि ते खूप बघून आम्हाला छान वाटतंय हा.
म्हणजे या ठिकाणी बाजारात तुम्हाला सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळाल्या का?
हो, मिळाले.
आभारी आहे.
बोला, सांगा कोण आले त्या.
हा हा आमच्या शाळेच्या या बालबाजाराला भेट देण्यासाठी दरावस्ती शाळेचे मुख्याध्यापक श्री गोरे सर या ठिकाणी आलेले आहेत. गोरे सर, तुमचा मनापासून आभार की तुम्ही आमच्या बालबाजाराला भेट दिली. तुम्हाला कसं वाटलं हा बालबाजार बघून?
अतिशय सुंदर असं बालबाजाराचं नियोजन केलेलं आहे आणि मुलांना व्यवहार ज्ञान झालं पाहिजे या दृष्टीने या शाळेतील मुख्याध्यापकांनी, सर्व शिक्षकांनी प्रयत्न केलेला आहे की पैशाचा वापर कसा केला पाहिजे, पैसे देणे आणि माल देणे आणि पैसे घेणे ह्याचं ज्ञान या रूपाने मुलांना मिळतंय. अतिशय सुंदर असं नियोजन आहे, चांगल्या प्रकारे बाजार भरलेला आहे.
आमच्या शाळेचा पट कमी असून ज्या आठवडी बाजारात ज्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिसल्या का?
हो, सर्व गोष्टी आहेत. खाण्यापासून ते सर्व भाज्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. स्ट्रॉबेरी सुद्धा या बाजारात खायला मिळाली.
म्हणजे एक खास आकर्षण तुम्हाला आमच्या बाजारातलं स्ट्रॉबेरी हे दिसलं. त्याच प्रकारे अजून काय वेगळं वाटलंय तुम्हाला बाजारात?
अजून म्हणजे भरपूर असं खाण्याचे विविध पदार्थ आहेत. त्यामध्ये मंचुरियन सुद्धा पाहायला मिळालं, भेळ मुलांनी केलेलं आहे. भरपूर असं विविधता आहे या बाजारामध्ये.
धन्यवाद गोरे सर.